नवरा आणि बायको प्रेम कहाणी हे लग्न झालेल्यांनी, न झालेल्यांनी आणि लग्न होणार असलेल्यांनी नक्कीच ऐका. एका रात्री मी घरी आलो ते मनाशी काही ठरवूनच. जेवताना मी तिचा हात हातात घेतला आणि म्हणालो, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे. तिच्या डोळ्यात वेदना उमटली, तरीही ती शांतपणे जेवत होती. सगळे शब्द जुळवून मी तिला सांगितले, मला घटस्फोट हवा आहे. तिने शांतपणे विचारले, का? तिचा प्रश्न मी टाळला. ती भडकली. समोरचा ताट तिने भिरकावून दिला. लग्न मोडायला नेमके काय कारण आहे हे तिला जाणून घ्यायचे होते. पण माझे मन दुसऱ्या स्त्रीवर आले आहे हे मी तिला स्पष्टपणे सांगू शकत नव्हतो. माझा बँक बॅलेन्स, कार, घर सगळे मी तिला देऊ केले, पण मी समोर केलेल्या घटस्फोटाच्या कागदाचे तिने तुकडे केले. दुसऱ्या दिवशी तिने माझ्यासमोर घटस्फोटाविषयीच्या अटीचा कागद समोर केला. तिला माझ्याकडून काहीही नको होते, फक्त एका महिन्याची नोटीस हवी होती आणि या एका महिन्यात दोघांनीही नॉर्मल राहावे अशी तिची इच्छा होती. तिची कारणे साधी होती. महिन्याभरात आमच्या मुलाची परीक्षा होती आणि त्याच्यावर काहीही परिणाम व्हायला नको होता. तिची आणखी एक अट होती. लग्नाच्या दिवशी मी तिला बेडरूमपर्यंत कसे उचलून नेले होते त्याप्रमाणे महिनाभर तिला न्यायचे होते. तशी तिची अटच होती. मला वाटले तिला वेड लागले, पण महिना व्यवस्थित जावा यासाठी मी तिची अट मान्य केली. घटस्फोटाच्या विचारामुळे अनेक दिवस माझ्या बायकोसोबतचा संपर्कच झालेला नव्हता. त्यामुळे पहिल्या दिवशी बेडरूमपर्यंत तिला नेताना आम्ही दोघेही फार अवघडून गेलो. मी तिचा हात धरून बेडरूमपर्यंत नेताना माझ्या मुलाने बघितले आणि त्याला फार आनंद झाला. दुसऱ्या दिवशी ती माझ्या छातीला टेकून होती. आपण आपल्या बायकोकडे बरेच दिवसांनी नीट बघितलेच नाही हे मला जाणवले आणि तिचा सहवास मला अचानक हवा हवासा वाटू लागला.
आपण हिच्या बाबतीत असा अचानक निर्णय का घेतोय असा प्रश्न पडला. त्यानंतर प्रत्येक दिवशी तिला उचलून किंवा सोबत बेडरूमपर्यंत नेताना आमच्यातली एक हवीहवीशी जवळीक वाढत असल्याचे मला जाणवले. रोजच्या प्रमाणे तिला अचानक उचलताना मला जाणवले तिचे वजन कमी झाले आहे. हृदयातल्या वेदनांचा हा परिणाम होता. मी आस्थेने तिच्या कपाळाला स्पर्श केला. दिवसागणिक तिचे कमी होणारे वजन माझी काळजी वाढवत होते, पण तिच्या अटींचे पालन करताना मला आंतरिक समाधान मिळत होते. आमच्यात काय घडत आहे याची कल्पना नसतानाही आमचा मुलगा खूप आनंदी होता. आमच्यात दुरावा निर्माण झाला होता, कारण आमच्यातली जवळीकच संपलेली होती, जी परत आयुष्यात येत होती. महिन्याच्या शेवटच्या दिवशी मी मनाशी निर्णय घेतला. माझ्या प्रेयसीच्या घरी आलो आणि मी माझ्या पत्नीला घटस्फोट देऊ शकत नसल्याचं स्पष्टपणे सांगितले. ती चिडली, संतापली, पण आता मला काही ऐकायचे नव्हते. महिन्याच्या शेवटच्या दिवशी मी मनाशी निर्णय घेतला. माझ्या प्रेयसीच्या घरी आलो आणि मी माझ्या बायकोला घटस्फोट देऊ शकत नसल्याचे स्पष्टपणे सांगितले. ती चिडली, संतापली, पण आता मला काही ऐकायचे नव्हते. माझ्या प्रिय बायकोचा हात मला आता मरेपर्यंत सोडायचे नव्हते. मी वेगाने कार चालवत घरी आलो. माझ्या चेहऱ्यावर हसू होते. हातात फुलांचा गुच्छ होता. मी बेडरूममध्ये पोहोचलो तर माझी प्रिय बायको बेडवर निष्प्राण पडलेली होती. मुलाला जवळ घेऊन मी अनावर रडत सुटलो. माझ्या प्रेमापायी तिने जीव दिला होता. ती असताना मी जे करायला हवे होते ते केले नाही. जे प्रेम, जे जवळीक तिला हवी होती ती मी तिला दिली नाही. आता माझे अश्रू तिला परत आणू शकत नव्हते. पती पत्नीच्या नात्यात कार, बंगला, प्रेयसी, पैसा काहीही महत्वाचे नाही. महत्वाचे आहे ते प्रेम, जवळीकता आणि विश्वास. वाचा आणि विचार करा. स्वतःला विचारा, आपले वैवाहिक आयुष्य खरोखरच सुखाचे आहे? या कहाणीचा एकच संदेश आहे, जे काही आहे ते प्रेमात आहे.
जे प्रेमाचे आहेत ते प्रामाणिकपणे सांभाळा, नाहीतर पश्चाताप होईल. आपण किती जरी नाही म्हटलो तरी आपण प्रेमात आंधळे होतोच. तसे आंधळे राहू नका, सावध राहा, कधी काहीही घडू शकते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.